Pachora पोलीस स्टेशनची इमारत, पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या निवासस्थानाच्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय रेड्डी साहेब, मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, या विभागाच्या ॲडिशनल एस पी आदरणीय पवार मॅडम, डी वाय एस पी आदरणीय चंदिले साहेब, पी आय पवार साहेब, नगरपालिकेचे नगराध्यक्ष संजयजी गोहिल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, भारतीय जनता पक्षाचे नेते तथा जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय मधुभाऊ काटे, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या सुंदर आणि नाविन्यपूर्ण अशा वास्तूचं भूमिपूजन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि बांधवांनो, मी खऱ्या अर्थाने या राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहराज्यमंत्री गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी आपल्या या पाचोरा तालुक्यासाठी, आपल्या शहरासाठी, जनतेच्या आणि पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या या सेवेसाठी एक अतिशय सुंदर अशा वास्तूला जवळपास एकवीस करोड रुपयाचा निधी मंजूर केला. त्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपल्या युतीच्या सरकारचे सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे की मी जरी पोलीस खात्यात नोकरी केलेली असली पण एक आमदार झाल्यापासून गेल्या दोन हजार चौदा पासून, मग ते एक मे असेल, पंधरा ऑगस्ट असेल किंवा सव्वीस जानेवारी असेल, या वर्षातून किमान तीन वेळा या पोलीस कवायत मैदानावर, या पोलीस ग्राउंडवर येण्याची संधी या जनतेच्या आशीर्वादाने मला प्राप्त झाली. आणि त्यावेळेस या ठिकाणी येताना खरोखर दुर्दैव असं असायचं की या ग्राउंडमध्ये जर का पावसाळ्यामध्ये पाऊस पडला तर या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरात ते पाणी जाईल अशी अवस्था या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांची किंवा त्या क्वार्टरची होती. मग वरून कौलांची अवस्था खराब आणि खाली ग्राउंडमधलं पाणी आपल्या घरात जाते अशी परिस्थिती या सर्व कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची होती. आणि म्हणून दोन हजार चौदा पासून आपण पोलीस खात्यातून या विधानसभेचं सदस्यत्व निभवतोय आणि म्हणून पहिलं काम कराय काय करायचं तर या पोलिसांसाठी काहीतरी व्यवस्था करायची ही खुणगाठ आपण बांधली. परंतु दुर्दैवाने आज जर का संपूर्ण महाराष्ट्राचा आपण आराखडा पाहिला तर सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात कमी निधी हा कुठल्या विभागाला जर मिळत असेल तर मला वाटतं सगळ्यात कमी निधी हा गृह विभागाला या ठिकाणी मिळतो.
परंतु मी कालचा बजेट साहेब पाहिला आणि त्या बजेटमध्ये सुदैवाने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि गृहमंत्री देखील तेच आहेत, पण ह्या बजेटमध्ये कुठेही निधी दिसला नाही, पण गृह विभागाला एक चांगल्या पद्धतीचा निधी या बजेटमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही गोष्टींच्या अपेक्षा मला वाटतं रेड्डी साहेब आपण केल्यात त्या निश्चितपणे या संपूर्ण जळगाव जिल्ह्यातले सगळे पोलीस स्टेशन आणि पोलिसांचे क्वार्टर हे चांगल्या पद्धतीचे होतील अशी अपेक्षा किंवा आशा तरी या बजेट पाहिल्यानंतर किंवा गृह विभागाला केलेल्या तरतुदीनुसार असं वाटतंय की निश्चितपणे काहीतरी व्यवस्था एक चांगल्या पद्धतीची या ठिकाणी होणार आहे. फक्त माझी आता या निमित्तानं विनंती असणार आहे की ठीक आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, पोलीस स्टेशन इकडे येईल, दोन वर्षानंतर आपला अठरा महिन्याचा कालावधी आहे, आपण दोन वर्ष या ठिकाणी धरून चालू, परंतु या दोन वर्षाच्या पर्यंत आज जर का आपण पाहिलं तर आपल्या पोलीस निवासस्थानाचं पोलिसांची संख्या जर का आपण पाहिली तर आजची पोलीस संख्या मला वाटतं पंच्याहत्तर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती कदाचित शंभरावर पोहोचेल आणि आता क्वार्टर आपले जे झाले ते सत्तेचाळीस झालेले आहेत. मग उर्वरित आणखी पन्नास कर्मचाऱ्यांनी नेमकं जायचं कुठे हा प्रश्न तुमच्या आणि माझ्या समोर असणार आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आता अशी असणार आहे की आपण तात्काळ याच कामामध्ये आपल्याला पुढे आणखी जो काही इथे एफ एस आय आहे, नगरपालिका आपली आहे, चार मजल्यावर आपण जातोय, आता ही बांधताना जरी आपण लिफ्टची प्रोव्हिजन करून ठेवली, जरी आपल्याला तयारी नसली किंवा एस्टिमेटमध्ये नसेल, पण प्रोव्हिजन आपण करून ठेवली आणि याच्यावरच जर का आपण पुन्हा एखाद दोन फ्लोअर जर का वाढवता आले किंवा आणखी एखाद दोन बिल्डिंगचा प्रस्ताव आपण जर का आता आपण टाकला तर मग येणाऱ्या काळामध्ये आपलं प्लॅनिंग असं आहे की आपल्याला निश्चितपणे ज्या पद्धतीची परिस्थिती पिंपळगाव पोलीस स्टेशनला आहे तीच परिस्थिती आता नगरदेवा ओपीची झालेली आहे. तेवढंच क्राईम कदाचित जेवढं पिंपळगाव पोलीस स्टेशनचं असेल तेवढंच क्राईम कदाचित नगरदेवा ओपीचंही असेल आणि म्हणून नगरदेवळ्याला आपल्याला पोलीस स्टेशनची निर्मिती करता येईल का? कारण साहेब सगळ्या ओपी, मग ती भडगाव तालुक्यातलं कोळगाव ओपी असेल, भडगाव तालुक्यातलं कसगाव ओपी असेल, ह्या सगळ्या ओप्या जर का आपण आउटपोस्ट पाहिले तर मला वाटतं एकाही ठिकाणी राहण्याजोग्याची व्यवस्था एकाही कॉन्स्टेबलची नाही. आणि मग नेमकं कॉन्स्टेबलनी परिवारासह नेमकं जायचं कुठे, तो असतो भडगावला किंवा तो असतो पाचोऱ्याला, इथून गुन्हा तिथे घडेल तेव्हा याला फोन लागेल, मग हा मोटरसायकल काढून तिथे जाईल. त्याच्यामुळे क्राईमवर जो काही कंट्रोल असला पाहिजे तो मला वाटतं बऱ्यापैकी आपला दूर होऊ शकतो. आणि म्हणून निश्चितपणे या दोघंही गोष्टींचं, एक तर भडगाव पोलीस स्टेशन आपण केलंच पाहिजे आणि कोळगाव ओपी आणि कसगाव ओपी आणि नगरदेवा ओपीला पोलीस स्टेशन तसंच आपल्याला कसगावचा सुद्धा पोलीस स्टेशनसाठीचा जर का साहेब प्रस्ताव पाठवता आला तर, कारण कसगावमध्ये सुद्धा जर का आपण पाहिलं तर इतक्या घरफोड्या, इतकं क्राईम, प्रचंड असं क्राईम कसगावमध्ये भडगाव तालुक्यात सुद्धा आहे. आणि म्हणून याच्यावर आपल्याला एकदा जरा याचा सविस्तर असा प्रस्ताव तयार करून आपण शासन दरबारी तर प्रयत्न करूच, परंतु पालकमंत्री महोदय असतील किंवा जिल्हाधिकारी महोदयांशी आपण चर्चा करून तात्पुरता स्वरूपात तरी मंजूर होऊन ह्या गोष्टी आपल्या पुढे नेण्याच्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांकडून आपल्याला डीपीडीसीच्या माध्यमातून काही निधी आणून आणि आपल्याला ह्या व्यवस्था करता येतील का, ही एक परि ही एक आपल्याला चाचपणी करावी लागणार आहे. आणि त्या पद्धतीचे प्रस्ताव आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जर का आपण पाठवले तर या पाच वर्षामध्ये मी आपल्याला खात्री देतो की कुठल्याही परिस्थितीत ह्या सगळ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्याचे मग ते ओपी असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा पोलीस क्वार्टर असतील, पोलीस स्टेशन असेल, हे सगळेच्या सगळे शंभर टक्के मंजूर करून आणि पुढच्या पंचवार्षिकच्या आधी या सगळ्या क्वार्टर्स आणि पोलीस स्टेशनची सुरुवात आपण करू, अशा पद्धतीची ग्वाही मी आपल्याला या निमित्तानं मी देतो. या ठिकाणी महसूल विभागाचं आपण रेस्ट हाऊस बांधलं किंवा तहसीलदार प्रांत साहेबांचे निवासस्थान आपण बांधले, परंतु आता सगळ्यात महत्त्वाचा जी काही परिस्थिती त्या पोलीस स्टेशन, प्रांत, तहसीलदार, तिथं भूमी अभिलेख, तिथंच आपला रजिस्ट्रार, ह्या सगळ्या परिस्थिती जर का तिथं पाहिली आणि एखादी ॲम्ब्युलन्स सुद्धा त्या ठिकाणी जाणार नाही अशी परिस्थिती त्या पोलीस स्टेशनच्या ठिकाणी होती. परंतु येणाऱ्या काळामध्ये आता सरकारी दवाखाना आपण जवळपास चाळीस करोड रुपयाचं ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालयाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणजे ग्रामीण रुग्णालय तिथून जाणार आहे, पोलीस स्टेशन आता दोन वर्षानंतर इकडे येणार आहे आणि प्रांत कार्यालय आपल्याला काढता येईल का? आता जसं इकडे डीवायएसपींची जागा झाली, तुम्ही पोलीसवाले इतके कलाकार असतात, कलाकार म्हणजे सांगतो आपल्याला, पिंपळगाव पोलीस स्टेशनची साहेब आम्ही जागा तुम्हाला दिली, पहिले ग्रामपंचायतची जी जागा होती त्या जागेवरून तुम्हाला चांगली जागा दिली. आता तुम्ही इतके वेळा प्रस्ताव पाठवून सुद्धा तुमची जागा आमच्या नावाने करायला तुम्ही तयार नाही. माझी विनंती आहे, <laughs> नाही थोडं थोडं आउटगोईंग पण ठेवा.